कार्तिक राजा महिकावतीचा अतीव पराक्रमी पुत्र तयाचा. कार्तिकेयाचे शौर्य पाहुनी रावण जळतसे मत्सराग्नी. बावन कोटी सैन्य घेऊनी महिकावतीवरी चाल करोनी. कार्तिक पुत्रा पराभवोनी दोन्ही बाहू छेद करोनी. अवमानित अपमानित होऊनी घोर निराशा पदरी घेऊनी. कार्तिकेय तो राज्य सोडूनी भटकत राही निबिड अरण्यी. अवचित पोचे सह्य पर्वती दैवगतीने होय उपरती. श्री दत्त प्रभूंच्या चरणापाशी सेवेत रमविले तन मनाशी. सह्य पर्वती तळे मनोहर मेरुवाळा नाम सरोवर. मेरुवाळी श्री दत्त प्रभू येती जळक्रीडा परी नित्य करीती. श्रीमुकुटावरी केश कळाप भिजवितसे तळ्यातील आप. केश कुंतले सुकविण्यासाठी आसनस्थ श्रीमूर्ती तळ्याकाठी. कार्तिकेय तव धाव घेऊनी केस सुकवितो धूप घालुनी. जळत जळता धूप संपला थोटा थोटा हात करपला. वळून पाहता श्री दत्त प्रभूंनी सांड सांड बाजूर करोनी. मग श्री दत्ताने प्रसन्न होऊनी दयाघनाने अवलोकोनी सहस्त्रबाहू दान करोनी अजिंक्य होशील वर देऊनी. परंतु एकच आज्ञा श्री दत्त प्रभूंची चुकवी हत्या तीन जणांची. गाय स्त्री अन ब्राह्मणाची अथवा होईल सर्वस्वाची. सहस्रार्जुन तुष्ट होऊनी श्री प्रभूसी साष्टांग दंडवत घालूनी महिकावतीस निघे प्रस्थान करोनी. पालवल्या आशा त्या उन्मनी. सुखविलासी रमला कार्तिक पुत्र आज्ञेस प्रभूंच्या विसरला मात्र. घडली हत्या जमदग्नीची वार झेलिता रेणुकेची. कामधेनूवर आसूड ओढुनी सैन्य बळाने तिजशी झुंजुनी. पण कामधेनू ती गाय स्वर्गीची धूळ घाण केली उन्मत्ताची. राहिला सहस्रार्जुन विफळच करुनी प्रभुवराचे. परशुरामा धाव धाव घे अनर्थ घडला तू सत्वर घे. प्राण राखला तुझा सांगाया सहस्रार्जुने छेदली काया. जा शोध घ्या दत्तप्रभूंचा ठाव विचारी कोऱ्या भूमीचा. कावड घेऊनी मातपित्याची मनी विनवणी दत्तप्रभूंची. शुष्क कावडी फुटता सुंदर पालव दत्त ठाकले समोर सावयव. कावड आणि सोनदरी जवळ काडी पाताळ जळ निर्मळ. सप्त पाताळी बाण मारुनी श्री चरणाचे केले क्षाळन. तीर्थ शिंपिले अवती भोवती झाली भूमी कोरी अशी.
निक्षेप करुणी मातपित्यांचा, पार पाडला अंत्यविधीचा. अमृतवाणी उमटला वर, अजिंक्य होशील पृथ्वी तलावर. चिरंजीव तू या धरणीवर, राख आपुले राज्य धरोवर. थेट निघाला महिकावतीला, कार्तिकेयाच्या प्रतिशोधाला. तुंबळ धुंदून कार्तिकेयाला पाठविले मग यमसदनाला. उन्मत्त क्षत्रियांचा निपात, एकवीस वेळा केला सात. आता हे आख्यान झालं. एकवीस वेळा नि निक्षत्रिय केली ना.